कल्याण पश्चिमेकडील गौरीपाडा भागात सुरू असलेल्या विकास कामाची आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त ई रवींद्रन यांनी पाहणी केली. गौरीपाडा हा भाग नव्याने विकसित होत आहे. त्या भागातील लोकसंख्या झपाट्याने वाढत असल्याने नागरिकांच्या समस्याही वाढत आहेत. हे लक्षात घेऊन आयुक्त ई रवींद्रन यांनी या भागाची पाहणी केली. या भागात कोणती कामे तातडीने होणे गरजेचे आहे त्याचा आराखडा नगरसेवक दया गायकवाड यांनी आयुक्तांना सादर केला. त्यात गौरीपाडा येथील तलावाचे सुशोभीकरण करणे, या भागात सिटी पार्क निर्माण करणे, त्या भागातील ड्रेनेजची अपूर्ण कामे लवकरात लवकर पूर्ण केली जातील असे आयुक्त ई रवींद्रन यांनी सांगितले. यावेळी नगरसेवक दया गायकवाड, भाजपाचे शहराध्यक्ष प्रेमनाथ म्हात्रे, अर्जुन म्हात्रे, राकेश मुथा, संजय काळे, कल्पना पिल्ले, बजरंग तांगेकर यांच्याबरोबर प्रभागातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, India TV news.
आम्ही मागणी केल्यानुसार प्रभाग क्रमांक 5 गौरीपाडा इथं आयुक्तांनी दौरा केला. त्या दौऱ्यामध्ये आम्ही त्यांना सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे सिटी पार्क विषय सांगितलं. त्याच्यानंतर गौरीपाडा तलाव सुशोभीकरणाचा विषय होता. त्याच्यानंतर संकेश्वरमध्ये जे खूप वर्षानुवर्ष ड्रेनेजचा प्रॉब्लेम झालेला आहे तो प्रॉब्लेम सोडण्यासाठी त्यांना बोलवलं. तिसरी गोष्ट, आमचा RTO ते संकेश्वर हा रोड लवकर सँक्शन करून तो लवकरात लवकर करण्यात यासाठी केलं. आणि आम्हाला आयुक्तांनी आश्वासन दिलं आहे की हा दौरा केल्यानंतर त्यांना आमचा हा प्रभाग खूप आवडला आणि त्यांनी सांगितलं की लोक इथं सगळे सहकार्य करणार आहेत. आणि आम्ही त्यांना आश्वासन दिलं की तुम्ही जे विकास कामं कराल त्यात आमचं नेहमी सहकार्य असेल. त्याच्यामुळे आमच्या इथले कामं, इथल्या भूमिपुत्रांचं सहकार्य असेल, त्याच्यामुळे या आमच्या प्रभागात लवकर लवकर जास्ती कामं होतील अशी आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे एक तर वार्डात आल्यानंतर त्यांची दिलगिरी व्यक्त करतो, त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.